नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर येथे आम्ही सर्व आवरून हळदीच्या दिवशी सकाळी सकाळी अंबाजोगाईवरून जिथे लग्न आहे तिथे आम्ही जात होतो. तर ही बघा नवरी आहे ही, आणि पलीकडे बसलेल्या माझ्या मामी आहेत. आणि हे बघा ब्रह्मा आणि ओवी कसे गाडीमध्ये दोघंजण उभा राहिले होते. त्यांना वरती लागत होते तरी पण त्यांना उभा राहायचं होतं. तर हळदीच्या हळ हळदीच्या दिवशी मी एवढं काही शूट करता आलं नाही, कारण नवीन नातेवाईक वगैरे बघून ओवी जरा रडत होती खूप, त्यामुळे मला एवढं काही शूट करता आलं नाही. जेवढं शूट केलं आहे तेवढं खूप मेहनतीनं केलं आहे. नक्की पहा आणि कमेंट करून सांगा नवरदेव नवरीची जोडी कशी आहे ते. तर सर्व मावशीच्या नावाने हळद निघालती, तर मावशीने सर्वप्रथम हळद लावून घेतली आणि नंतर प्रत्येक नातेवाईकांनी थोडे थोडे हळद लावून घे घेऊन फोटो काढले. हळद खूप एन्जॉय केली आम्ही. हे बघा ओवीचे पप्पा कसे हळद एन्जॉय करत आहेत. आणि हे आमचे सर्व नातेवाईक जवळचे, तर थोडेफार नातेवाईक आलते हळदीसाठी. तर हे बघा ही माझी लग्नातली साडी, हे मी घातली होती ही हळदीला. कशी वाटत आहे आणि मी पण कशी दिसत आहे नक्की सांगा. तर या माझ्या काकू आहेत आणि ती पलीकडली आत्याची मुलगी आहे आणि ही आत्याची नात आहे. एवढं काही मी शूट केलं केलं नाही, थोडंफार केलं ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. तर ही माझी आई आहे. आई कशी दिसत आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला तर व्ह्यूज येतात खूप, पण कमेंटच येत नाही तुमच्या. तर नक्की कमेंट करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. तर येथे सर्वांनी फोटो काढले, नंतर जोडी जोडीने फोटो काढले, हळद एन्जॉय केली. तर हा व्लॉग मी इथंच थांबवते. तर.